उपोषण जे आमच्या ताईनं सांगितलं की पंचवीस दिवस उपोषणाला बसणं काय असते, या ठिकाणी असणारे सर्व जे उपोषण करते विद्यार्थी त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. तसेच येथे उपस्थित आदरणीय माजी मंत्री शिवाजीराव मोघे साहेब, मोघे साहेबांचं कार्य आपण कल्पना करू शकत नाही. आज आपल्याला ज्या पद्धतीने इकडे आपल्याला जे आरक्षण मिळालेलं आहे, पहिल्यांदा फक्त काही भागापुरतं आरक्षण होतं आणि आपल्या पट्ट्यामध्ये आपल्याला आरक्षण मिळत नव्हतं. तर आदरणीय मोघे साहेबांनी त्या काळी भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना भेटून आपल्या सर्व जणांना या ठिकाणी आदिवासींचं आरक्षण मिळवून दिलं, ते आदरणीय शिवाजीराव मोघे साहेब आहेत. लक्षात घ्या, आपण कल्पनाही करू शकत नाही, पिढ्यानं पिढ्याचं काम या माणसाने आपल्यासाठी केलेलं आहे आणि आपल्या दैवत या ठिकाणी मोघे साहेब आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. उपस्थित आदरणीय माजी आमदार डॉक्टर टारफे साहेब, उपस्थित मंचावर वेळेचा कमी असल्यामुळे सर्वांचं नाव घेणार नाही, पण सर्व उपस्थित मान्यवर जे बुलढाणा असेल, पुसद, यवतमाळ, जिंतूर, परभणी, हदगाव, भोकर आणि अकोला, किनवट, उमरखेड या सगळ्या परिसरातून मोठ्या संख्येने आलेले माझ्या सर्व बांधवांनो, आता आताच आमच्या मित्राने सांगितलं की हे जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या सरकारला धडा शिकवू. आपण काय धडा शिकवणार आहे? आपण आपले अर्धे माणसं आज घरातच बसलेले, ज्यांना आज माहिती आहे मोर्चा आहे ते माणसं आज या पद्धतीने आज घरीच बसले असतील तर माझ्या बांधवांनो आपल्याला न्याय मिळू शकत नाही. एका एका माणसापर्यंत आपल्या समाजाबद्दल तळमळ वाटली पाहिजे, जी तुमच्यामध्ये मला या ठिकाणी दिसून येते. इथे असणारे आमच्या माय माऊली तर मोठ्या संख्येने आहेत, आज त्यांनी त्यांच्या हाताचं काम सोडून या ठिकाणी आलेले आहे. इथे असणारे आमच्या अनेक माणसं ज्यांच्या घरामध्ये कोणी नोकरी लागलं नाही, ज्यांच्या घरामध्ये आरक्षण माहित नाही, पण ते माणसं सुद्धा या लढ्यामध्ये उभे राहिलेले आहेत. आणि ज्या माणसाला आरक्षण मिळालं, ज्या माणसाला आरक्षणाच्या माध्यमातून त्याला पगार मिळाली, त्यातले जवळपास तुम्हाला सांगतो पंचवीस तीस टक्के लोक अजूनही समाजाबद्दल दूरच राहिलेले आहेत. पण या माध्यमातून माझ्या बांधवांनो हा लढा जो आहे आपल्या सर्वांना लढावं लागणार आहे. या लढ्यामध्ये अनेक जणांनी या ठिकाणी मदत केलेली आहे, अनेक जणांनी धावून आलेले आहेत समाजासाठी. त्यामध्ये अनेक कर्मचारी बांधव असतील, अनेक शेतकरी बांधव, अनेक कष्टकरी बांधव या ठिकाणी आलेले. या सरकारला आज काय जाणीव आहे? बरं, आपण कशासाठी मोर्चा काढला? हे सरकार आपल्या मुलांच्या जागा भरत नाही म्हणून. इथं बसणाऱ्या माझ्या मायामावल्यांना सांगतो, हे सरकार आपल्या मुलाच्या जागा भरत नाही. आज आपले अनेक मुलं डॉक्टर, इंजिनियर होऊ शकले असते. आज एम एस सी, पीएचडी झालेले, बीएड झालेले मुले, पण ते आज ऊस तोडीला जावं लागते. याला कोण जिम्मेदार आहे? कोण जिम्मेदार सांगा बरं, कोण जिम्मेदार याला? याला जेवढं सरकार जिम्मेदार आहे तेवढंच आपणही जिम्मेदार आहे. आपण काय करतो, हे खाली मुंडकं करून आपलीच बेजार झाले सगळे. आपण कोणाचंच मुंडकं खाली होत नाही, आपलंच खाली करून टाकतो. कारण आपण आपल्याला कळत नाही काय व्हायले म्हणून. आपल्या मुलांवर किती अन्याय व्हायला लागला याची जाणीव आपल्याला नाही आहे. शिकलेले मुलं या ठिकाणी ऊस तोडीला चाललेत, वीटभट्टीच्या कामाला चाललेत, तरी राज्य सरकार आदिवासींच्या जागा भरत नाही. आणि तुम्ही या माणसांना आपल्या गावामध्ये फिरू देता. आणि या माणसांना तुम्ही गावाच्या बाहेर काढलं पाहिजे, लक्षात घ्या. यांचा मंत्री यांचा मंत्री आपल्या गावात येतोच कसा? जे माणसं आमच्या मुलांच्या जागा भरत नाही, आमच्या मुलांना या ठिकाणी वीट भट्टीला पाठवलं जाते. लक्षात घ्या, तुम्हीच फक्त त्यांना जागेवर आणू शकता, तुम्हीच फक्त त्यांना या सत्तेवरून खाली खेचू शकता. ही जाणीव माझ्या बांधवांनो तुमच्या सर्वांमध्ये राहिली पाहिजे, माझ्या माय मावल्यांमध्ये राहिली पाहिजे. आज इतक्या मोठ्या संख्येनं हे बघा, हे ते सगळे बुरक्याच्या वाडीचे माणसं, ही सगळे बुरक्याच्या वाडीच्या दंडामध्ये बंदूक कुठे गेली तुमची? हे बंदूकवाली माणसं इकडे बघा, हे दोन तीन माणसं इथे बसलेली, ही सगळी मंडळी ही खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात. या माणसांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी व्हॅलिडिटी मिळालेली आहे. पण सरकार जे आदिवासी नाही त्यांना सहा महिन्याच्या मुदतीवर नोकरी द्यायला लागलेला आहे आणि सहा महिन्याच्या मुदतीवर ते माणसं नोकरी घेतात, त्यांना नोकरीवर पण बाहेर काढलेलं नाही. आणि मोठ्या संख्येनं आपल्या मुलांच्या या ठिकाणी जागा भरलेल्या नाही. म्हणून मला एकच म्हणायचं माझ्या बांधवांनो, सगळे मान्यवर बोललेले आहेत, पण तुम्ही समाज म्हणून जागे राहिले पाहिजे. हे फक्त हिंगोलीमध्ये झालं आणि खूप झालं असं नाही, या सात आठ जिल्ह्यांमध्ये वादळ पेटलं पाहिजे.
इथे प्रत्येक जण शांत रस्ता राहायला राहिला नाही पाहिजे, तर खऱ्या अर्थानं हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी होऊ शकते.
चार लागते म्हणलं, चार चार
प्रत्येकाने एकत्र राहणं.
चारच लागते म्हणलं, चार.
आज कमाल केली तुम्ही सगळ्यांनी, तुमचं खरंच मी तुमच्या हात तुम्हाला मोघे साहेब, आदरणीय साहेब यांनी काय केलं की मजुरी जाणारे कष्टकरी माणसं आहेत, यांनी पैसे गोळा करून यांनी गाड्या केल्या, गावागावात वर्गणी जमा केली.
अठरा अठरा आहे फक्त, अठरा सोळा आहे आता, सोळा सोळा मिनटं. होत नाही, होत नाही ना, होत नाही ना. हे गेलो ना, पूर्ण भाषण घ्यायलो ना. एका एका मिनिटाची घेऊ का?
तुमच्यासारखे या ठिकाणी समाजाला समाजामध्ये काम करणारे माणसं तुम्हाला सांगतो, तुम्ही नंबर एक माणसं आहात, नंबर एक.
एका एका मिनिटाची घेऊ का म्हणलं मग?
आता एका माझ्या हातात माईक आहे आणि मी टाळ्या वाजल्या असतात तुमच्यासारखं.
सहा सहा मिनिटाची घ्यायलो.
आता माईक मी वाजलं का माईक खाली पडून दिवस बसावर कोण कोण बसते तर मग भूक लागली, हे व्हायला ते व्हायला करते माणसं.
डॉक्टर हो ये.
पंचवीस दिवस त्या मुलींनी मुलांनी या ठिकाणी बसलेले आणि यांच्या माध्यमातून सरकारपर्यंत विषय गेला. एक या एक लक्षात घ्या आता. आणि मला आलेल्या सर्व बाहेरगावची सगळे मंडळींना मला एकच सांगायचं की नेते मंडळींना एकच सांगायचं, आपण आपल्या मुलांचा बळी देताना आपण पाहू शकत नाही. आपल्या मुलांना नोकऱ्या लागत नसतील ते सरकार काय कामाचं आहे? जर आमच्या मुलांच्या हक्काच्या जागा मिळत नसतील, आमच्या मुलांना परत आम्ही वीटभट्टीला पाठवणार आहे का? परत आमच्या मुलांना ऊसतोडीला पाठवणार आहे का? याचा जाब कोण विचारणार आहे त्यांना? कोण विचारणार आहे? अरे तुम्ही विचारणार आहे, बोला की रे, कोण विचारणार आहे? अजून एकदा बोला, कोण विचारणार आहे? ते मागच्या तर ऐकूच नाही का, भोंगा नाही का तिकडं? या सरकारला जाब कोण विचारणार आहे? हात वर करा सगळ्यांनी, कोण विचारणार आहे? आणि लक्षात घ्या, तुम्ही शपथ घ्या, नाही वर तसाच करा, खाली नका करू. तुम्ही शपथ घ्या की समाजाच्या प्रत्येक लढ्यामध्ये तन मन धनाने तुम्ही उतरणार. उतरणार का नाही उतरणार? हो. तर हे तुमच्याकडून साथ पाहिजे. आम्ही इथे बसलेले सगळे मंडळी तुमच्यासाठी आम्ही सगळे जेलमध्ये जाऊ, तुम्ही भाकरी पुरवा. सतीशराव पाचपुते तुम आगे बढ़ो. तयार आहे, लाट्या खाऊ काय खाऊचं तर खाऊ तिकडं, पण तुम्हाला नोकऱ्या लागल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे मात्र पक्क लक्षात घ्या. तर एवढं बोलतो आणि पुढच्या सगळ्या आपल्या आलेल्या मंडळीला एकच सांगू सांगू शकते बरं, मी बाय कोण बोलणार? सशाचे पाय कोणी, सशाचे पाय पाऊल खोना उभून ससं कोणीकडे गेलं कोण सांगते? हे असे इमानदार आणि असे कष्टकरी आदिवासी नंबर एक चे आदिवासी असतात आणि यांच्या सगळ्यांचं आपण नियोजन लावू, एवढं बोलतो आणि सगळे पत्रकार बांधव आणि सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय बिरसा.